भाजपा आमदार नितेश राणे यांना अटक करा, मेहकर शहर काँग्रेस अल्पसंख्याक विभागाची मागणी. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाड यांनी दिलेल्या माहितीनुसार स्थानिक मेहकर येथे आज दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मेहकर शहर काँग्रेस अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं मेहकर पोलीस स्टेशनचे ठाणेदार साहेब यांना निवेदन देण्यात आलं, ज्यामध्ये नमूद करण्यात आलं की एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एका कार्यक्रमामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार नितेश राणे म्हणाले की मुस्लिम समाजाच्या बांधवांना मस्जिदीमध्ये घुसून मारू. एवढंच नव्हे तर मुस्लिम समाजाने नितेश राणे यांचा विरोध केला तर त्यांची जीभ कापण्यात येईल, अशा प्रकारचे बेताल वक्तव्य करून दहशत निर्माण करण्याचं काम नितेश राणे यांनी केलं आहे. मुस्लिम समाजामध्ये प्रचंड रोष निर्माण झाला आहे. त्यांच्यावर शासनाने गुन्हे दाखल करून त्यांना त्वरित अटक करण्याची मागणी मेहकर शहर काँग्रेस अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं करण्यात आली. निवेदनावर मेहकर शहर काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष युनुस पटेल, ओबीसी जिल्हा सरचिटणीस शाहूभाई गवळी, युवक काँग्रेस शहर अध्यक्ष हाजी रियाज कुरेशी, असंघटित कामगार शहर अध्यक्ष छोटूभाई गवळी, युवा नेते जमील अहमद, वसीम खान, हाजी आफताब कुरेशी, अलियार कुरेशी, मिनाज कुरेशी, राजिक बागवान, अनीस शेख, शेख शहबाज, तोफिक गवळी, जुबेर कुरेशी, शहाद कुरेशी, नवेद कुरेशी, आदिल कुरेशी, आरिफ कुरेशी, शेख समीर आदी पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत.
आज आम्ही सर्वजण मेहकर शहर काँग्रेस अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं मेहकर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी सगळे जमलेलो आहोत. महाराष्ट्रामध्ये हा महाराष्ट्र आपला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संकल्पनेतून हा स्वराज्याची निर्मिती म्हणून हा आपला महाराष्ट्र बनला, परंतु या महाराष्ट्राला कलंकित करण्याचं काम भारतीय जनता पार्टीचे आमदार नितेश यांनी नितेश राणे हे वारंवार करीत आहे. केव्हा केव्हा तेव्हा ते टिपू सुलतानबद्दल वेगवेगळे वक्तव्य करतात, मुस्लिम समाजाच्या भावना दुखतील अशा प्रकारचं वक्तव्य करतात. नुकतंच त्यांनी मे मे मेहकर महाराष्ट्रातील मुस्लिम समाजाला तर नव्हे तर देशातील मुस्लिम समाजाची भावना दुखेल अशा प्रकारचं वक्तव्य केलं. मुस्लिम समाजाला मस्जिदीमध्ये घुसून मारू आणि आमच्या विरोधात जर कोणी बोलाल तर त्याची जीभ काटण्याचं का कापण्याचं काम आम्ही करू अशा प्रकारचं बेताल वक्तव्य या दिवाना दिवाना प्रकारच्या या विभागाच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे. आणि मी संपूर्ण मुस्लिम समाजाच्या वतीनं आमच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीनं नितेश राणे यांचा जाहीर निषेध करतो व त्यांना त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी अशी सुद्धा मागणी मी शासनाकडे करतो.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.